नमस्कार, Nanand Bhavajay Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पेरूचा ज्यूस. चला तर मग आपण लगेचच कृतीला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता इथे मी पेरू घेतलेले आहेत. हे आमच्या घराच्या मागे झाड आहे पेरूचं, त्याला हे छान असे पेरू लागलेले आहेत. पूर्ण पिकलेले असे पेरू घेतलेले आहेत. ते आता आपण कट करून घेणार आहोत. अशाच प्रकारे मी हे दोन्ही पेरू आहेत ते सुद्धा कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी सर्व पेरू आहेत ते कापून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपण सर्व पेरू आहेत ते मिक्सरमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये सर्व साहित्य आहे ते टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये मी हा घरगुती बनवलेला जो चाट मसाला आहे तो टाकून घेणार आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, मी या चाट मसाल्याची रेसिपी तुम्हाला नक्की शेअर करेन. आणि घरगुती चाट मसाला तुमच्याकडे नसणारच आहे तर तुम्ही हा चाट मसाला आहे तो यूज केलात तरीसुद्धा चालेल. इथे मी 2 मोठे चमचे घरगुती चाट मसाला आहे तो टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर 1 चमचा इथे काळं मीठ आहे ते यूज करणार आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धा लिंब पिळून घेणार आहोत. आणि आता ह्यामध्ये मी हा छोटा ग्लास आहे तो एकदम थंड पाणी घेतलेला आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
आता हे सर्व साहित्य आहे ते आपण एकदा मिक्सरमधनं छान प्रकारे फिरवून घेणार. पाहू शकता मी मिक्सरमधनं सर्व साहित्य फिरवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये बिया आहेत, त्याच्यामुळे या बिया आपल्याला काढायच्या असेल तर ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया आणि ते गाळून घेऊया, म्हणजे बिया आहेत त्या गाळणीमध्येच राहतील आणि जो गर आहे तो आपल्याला भेटेल. हे गावठी पेरू असल्यामुळे याच्यामध्ये बिया जास्त असतात. जर कमी बिया असतील तर तुम्हाला गाळण्याची सुद्धा शक्यता नसते, तुम्ही डायरेक्टली ते पिऊ शकता. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे गाळणीच्या साहाय्याने आपण पेरूचा गर आहे तो गाळून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती साऱ्या बिया आहेत त्या आपण गाळणीने बाहेर काढून टाकणार आहोत. पेरूचा सर्व गर आहे तो आपण गाळून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी 2 मोठे चमचे पिठी साखर टाकून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. पिठी साखर आहे ती छान प्रकारे मिक्स झाली पाहिजे याच्यामध्ये. पिठी साखर छान प्रकारे मिक्स झालेली आहे. आता आपण सर्विंग करूया. हे बघा, ग्लासाला असं लिंब लावून घ्यायचं सर्व बाजूनी आणि त्यानंतर मी इथे मसाला आणि मीठचं मिक्सचर बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा ग्लास अशा प्रकारे डीप करून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर दिसतंय. आता आपण ह्यामध्ये पेरूचा ज्यूस आहे तो ओतून घेणार आहोत.
किती छान वाटतोय नाही का? तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून पहा पेरूचा ज्यूस.